नाही. पण लक्षात ठेवा, पहिला आक्रमण करणारा जो मुस्लिम राज्यकर्ता दक्षिणेवर आहे अल्लाउद्दीन खिलजी. ठीक आहे. मग हे एकसंघ बांधण्याचा प्रयत्न वगैरे त्यांनी केला होता. कोणी? मग हे दोघं जण आपण म्हणू, चंद्रगुप्त मौर्य आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी वगैरे केला होता. मग आता त्यावेळेला राज्य आणि ह्या त्यावेळेला युरोपियन लोकांना कळून चुकलं होतं की टोटल भारतामध्ये राज्य किती होती, म्हणजे स्वतंत्राच्या वेळेला म्हणतोय मी, त्यावेळेला ज्यावेळेला इंग्रज किंवा पोर्तुगीज आले, आक्रमण केलं, त्यावेळेला किती असेल विचार करा. म्हणजे आपण असं नॉर्मल आकडा विचार केला तर त्याच्यापेक्षा मोठा असू शकतो. ठीक आहे. इंग्रज असताना इंग्रजांनी बराच प्रदेश ताब्यात घेतलेला असताना सुद्धा जवळजवळ 568 होते. ठीक आहे. आणि आता आपण किती म्हणतो, फक्त 28. मग आता ही 568 त्यांना कळालं होतं. मग त्यांनी काय केलं, याचा फायदा घ्यायचा ठरवलं होतं की भारतामध्ये ज्यावेळेला अराजकता वगैरे माजेल किंवा आपण काय करू, एकमेकांना वाद वगैरे हे करून भारत वगैरे ताब्यात घेऊ शकतो, सत्ता निर्माण करू शकतो. पण त्यांनी सुरुवातीला हा जो त्यांचा मनसुबा होता तो त्यांनी सुरुवातीला सहजासहजी दाखवला नाही किंवा त्यांना दाखवायचंच नव्हतं. पण टप्प्याटप्प्याने म्हणजे त्यांनी सुरुवातीला काय दाखवलं होतं, फक्त आपण व्यापार करू. ठीक आहे, फक्त आपण व्यापार करू. मग आता पहिला युरोपीय खलाशी जो बोलतो ना आपण युरोपमधून निघाला होता किंवा तो स्पेनचा होता, त्याचं नाव मगाशीच म्हटलं आपण वास्को the gamma. आता वास्को the gamma स्पेनवरून युरोपीय लोकांनी जे काही राजे महाराजे होते त्यांच्या राज्यातले, त्यांनी काय केलं होतं, मोठ्या प्रमाणात पैसा दिला आणि सांगितलं तुम्ही नवीन प्रदेश शोधा, मसाले पाहिजेत, मलमलचं कापड पाहिजे आणि मग ते पण नशेसाठी ड्रग्ज वगैरे आपण म्हणतो ते त्यावेळेला राजा महाराजांना काही करून हवं होतं. अरबी लोक त्यांना मिळू देत नव्हते किंवा जर मिळवायचं असेल तर जी 100 रुपयाची गोष्ट 500ला मिळत होती ते त्यांना परवडत नव्हतं. मग त्याच्यापेक्षा त्यांनी काय केलं, नवीन मार्ग शोधा एक प्रोत्साहन दिलं आणि तो शोधण्यासाठी बरेच लोक निघाले. मग पहिला वगैरे निघालेला, ठीक आहे, प्रवासी, त्याचं नाव सांगितलं आता पहिला कोलंबस म्हणून.
Vasco da Columbus.
ठीक आहे, कोलंबस. आणि हा कोलंबस पहिल्यांदा निघाला होता भारताच्या शोधात, बरोबर. भारताच्या शोधात ज्या वेळेला कोलंबस निघाला, ज्या वेळेला तो इथे आला, ठीक आहे, युरोपमधून निघाला किंवा स्पेनमधून निघाला, इथे आला, पण त्यांनी इकडे लेफ्ट टर्न न घेता काय घेतलं, राईट. ठीक आहे, तो उजव्या बाजूला वळाला, डाव्या बाजूला वळायचं सोडून उजव्या बाजूला वळाला आणि तो येऊन कुठे आला, उत्तर अमेरिका वगैरे आपण म्हणतो, किंवा मग ह्या अमेरिका ह्या खंडावरती तो येऊन पोहोचला.
America.
ठीक आहे. मग आता इथे एक प्रश्न असतो की अमेरिकेत जाण्याचा पहिला मार्ग वगैरे कोणी शोधला? तो पहिला मार्ग शोधला कोलंबसने. पण आपण अमेरिकेला अमेरिका का म्हणतो? अमेरिगो वेस.